छत्रपती शिवाजी महाराजांकडे जेव्हा कल्याणच्या नवाबाच्या सुनेला आणण्यात आले, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना जे आहे त्यांचा आदर केला, त्यांना जे आहे माता म्हणाले छत्रपती शिवाजी महाराज. एक मुसलमान बाई होती ती. कोण मुसलमान बाईला छत्रपती शिवाजी महाराजांसमोर जेव्हा आणण्यात आले, तेव्हा छत्रपती शिवाजी काय म्हणतात? तुम्ही माझ्या माते समान आहात. आमच्या मावळ्यांनी जे काही तुमच्यासोबत काही वाईट कृत्य केलं असेल तर मला माफ करा. आणि त्यांना गोलीमध्ये बसवून पूर्ण शाही इतमामामध्ये जे आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मातेप्रमाणे जे आहे त्यांना विदाई दिली आणि त्यांना जे आहे नवाबांना परत केले. तर हे होते आपले छत्रपती शिवाजी महाराज. आणि आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेणारे लोक आहोत आणि आज जे आहे आपण आपल्या स्वतःच्याच आई बहिणींचा जे आहे आदर करत नाही. तर जर तुम्ही खरे शिवभक्त असाल, जर तुम्ही खरे छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे असाल, तर मला या ठिकाणी जे वचन द्या की तुम्ही जे आहे सर्व आई बहिणींचे जे आहे या ठिकाणी सन्मान कराल. छत्रपती शिवाजी महाराज ज्या प्रकारे सन्मान करायचे त्या प्रकारे जे आहे त्यांचे सन्मान कराल.